राधिका एक साधी गृहिणी, आपल्या पती विजयसोबत एक साधं पण आनंदी आयुष्य जगत होती. विजय कठोर स्वभावाचा माणूस, आपल्या नोकरीच्या असुरक्षेने त्रस्त होता, ज्यामुळे त्याचा स्वभाव अधिक चिडचिडा झाला होता. राधिकाच्या पहिल्यांदा गर्भवती होण्याच्या बातमीने कुटुंबात एक नवीन आशा निर्माण केली होती, पण त्यांना काय माहीत होतं की लवकरच काही असं होईल ज्यामुळे त्यांची संपूर्ण दुनिया उद्ध्वस्त होईल. एके दिवशी राधिकाला खूप तीव्र पोटदुखी होते आणि तिला तात्काळ रुग्णालयात घेऊन जावं लागतं. विजय हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या खोलीच्या बाहेर राधिकाची वाट पाहत होता. राधिका जेव्हा डॉक्टरांशी भेटून बाहेर येते, तिच्या चेहऱ्यावर एक गहन उदासी कोणतं तरी रहस्य लपवत होती. राधिकाला कळत नव्हतं की विजयला ही बातमी कशी सांगावी. खूप धाडस करून तिने विजयचा हात पकडला आणि खूप विचारल्यानंतर सांगितलं की ती आई होऊ शकत नाही. या घटनेनंतर अनेक दिवस राधिकाचा मन गहिऱ्या दुखाने आणि नैराश्याने भरून गेलं. तिच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण, जो कधी आनंदाने भरलेला होता, आता ओसाड आणि उदास झाला होता. पहिल्यांदा आई होण्याचा आनंद तिला मिळू शकला नाही. तिच्या डोळ्यात जी कधी चमक होती, आता त्यात एक गहन उदासी दाटली होती. विजय, जो आधीच नोकरीच्या ताणतणाव आणि आर्थिक चिंतेने ग्रस्त होता, या घटनेनंतर अधिकच रागीट झाला. त्याचा हा राग कधी कधी राधिकावर निघत असे, ज्यामुळे घरचं वातावरण आणखीनच तणावपूर्ण होत होतं. राधिका स्वतःला दोष देत होती, पण आयुष्य अजूनही अनेक रहस्ये लपवून बसलेलं होतं. राधिकाला अजूनही विश्वास बसत नव्हता, म्हणून तिने गर्भपाताच्या घटनेबद्दल अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केला. एके दिवशी जेव्हा विजय नोकरीवर गेला होता, तेव्हा तिने आपल्या वैद्यकीय रिपोर्टची तपासणी केली आणि विजय तिला देत असलेल्या औषधांची माहिती गोळा केली. त्या औषधांमध्ये काहीतरी वेगळं होतं आणि तिच्या डॉक्टर मित्राच्या सहाय्याने तिने शोधलं की विजय, ज्याच्यावर तिने सर्वात जास्त प्रेम केलं होतं, तिला जाणूनबुजून अशी औषधं देत होता जी गर्भपाताला कारणीभूत होऊ शकतात. या उघडकीने राधिकाला गहिऱ्या धक्क्यात टाकलं. ती विचार करू लागली की तिचा स्वतःचा नवरा, ज्याच्यावर तिने एवढा विश्वास ठेवला होता, खरंच तिच्या आणि तिच्या अजन्म्या बाळाबद्दल इतका क्रूर असू शकतो का? पण गोष्ट इथेच संपत नाही. राधिकाला हे समजत नव्हतं की विजय असं का करू इच्छित होता. हा खुलासा तिच्यासाठी एखाद्या भूकंपाप्रमाणे होता.
तिच्या मनातील विजयबद्दलचं प्रेम, विश्वास आणि सन्मान या भावना आता शंका, अविश्वास आणि भीतीमध्ये बदलल्या होत्या. तिच्या पुढच्या आयुष्याबद्दल अनेक प्रश्न तिला सतावत होते. आखिर विजयला का मुलं नको होतं? राधिकाने नेहमी विजयवर अढळ विश्वास ठेवला होता, पण अलीकडच्या काळात तिला विजयच्या वागण्यात एक विचित्र बदल दिसू लागला. तो अनेकदा रात्री उशिरापर्यंत बाहेर असे आणि कधी कधी त्याच्या कपड्यांवर अनोळखी अत्तराचा सुगंधही येत असे. राधिकाच्या मनात विजयबद्दल शंका आणि अविश्वासाचे बीज रुजले. तिला वाटू लागलं की कदाचित विजयच्या कोणत्या तरी दुसऱ्या स्त्रीसोबत अफेअर चालू आहे. राधिकाने विजयशी या गोष्टीचा सामना करण्याचा निर्णय घेतला. ती त्याला त्याच्या कथित अफेअरबद्दल विचारते आणि तेव्हा विजय एक अनपेक्षित खुलासा करतो. त्याने सांगितलं की त्याच्या रात्री उशिरापर्यंत बाहेर राहण्यामागे आणि त्याच्या कपड्यांवर अनोळखी अत्तराचा सुगंध येण्यामागे त्याच्या एका आजारी मित्राची देखभाल करणं हे कारण होतं, ज्याला तो वैयक्तिकरित्या मदत करत होता. हे ऐकून राधिकाला एकीकडे समजत नव्हतं की तिने काय करावे आणि तिला खूप वाईटही वाटत होत की तिने विजयला किती चुकीचं समजलं. पण दुसरीकडे तिच्या मनात तोच जुना प्रश्न सतावत होता, आखिर विजयला मूल का नको होतं? राधिकाच्या मनात हे खूप खोलवर घोळत होतं की विजयने तिला चुकीची औषधं का दिली? तिला आता मुळीच राहवत नव्हतं. तिने धैर्य गोळा करून विजयला पुन्हा विचारलं, आखिर का तुम्हाला वाटत होतं की मी आई होऊ नये? विजयच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्यात एक गहन गोंधळ आणि पश्चात्तापाची झलक दिसली. त्याने खोल श्वास घेतला आणि सांगितलं की त्याच्या वडिलांनी एका गंभीर आनुवंशिक आजाराने त्रस्त होऊन आपलं आयुष्य गमावलं होतं आणि त्याचाच धोका विजयला देखील होता. या भीतीने की तो आपल्या मुलालाही तोच त्रास देऊ शकतो, त्याने राधिकाला गर्भपाताच्या गोळ्या दिल्या होत्या. राधिका या उघडकीने सुन्न झाली. तिला आपल्या पतीच्या या भयंकर कृत्यावर राग आला, पण त्याच वेळी तिच्या मनात त्याच्याबद्दल एक विचित्र सहानुभूतीही निर्माण झाली. तिने ठरवलं की ती विजयला माफ करू शकत नाही, पण त्याला या आजाराच्या भीतीतून लढण्यात त्याला साथ देण्याचा निर्णय घेतला. विजयने माफी मागितली आणि राधिकासोबत आपल्या चुकांना सुधारण्याचा संकल्प केला. दोघांनी मिळून विजयच्या आजाराचं उपचार घेणं आणि आनुवंशिक काउन्सेलिंग करणं ठरवलं.
त्यांनी एका नव्या सुरुवातीसाठी हातात हात घालून आपल्या दुःखांना मागे टाकून निरोगी भविष्याकडे वाटचाल सुरू केली. सोबतच दोघांनी ठरवलं की जर त्यांना स्वतःचं मूल होऊ शकत नाही तर जगात अनेक अनाथ मुलं आहेत ज्यांना कधी आईवडिलांचं प्रेम मिळालं नाही. त्यातल्या एका मुलाला त्यांनी दत्तक घेतलं आणि त्याला आपल्या मुलासारखं भरपूर प्रेम देऊन वाढवलं. तर मित्रांनो, आम्हाला आशा आहे की विजय आणि राधिकची कहाणी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.